हॅलो, आम्ही आज चिकू पिकूच्या ढीगभर खेळ या कार्यक्रमाला तळेगावमध्ये इथे आलो होतो. अतिशय छान खेळ झाला. स्क्रीन टाईम सोडून अनेक विविध गोष्टींमध्ये खेळ आहेत हे मुलांना सांगणं खूपच छान युक्ती होती की यातनं मुलं खूप छान खेळतील, आणखी नवे नवे खेळ त्यांना सुचतील खेळायला. खूपच छान प्रोग्राम वाटला. धन्यवाद.
आम्ही चिकू पिकूचे सभासद गेली 4 वर्ष आहोत आणि हा पुण्यातलेही कार्यक्रम बरेचसे बघतो. हा कार्यक्रम बघायला खूप मजा आली. मुलं घरात जे खेळ करतात ते बघूनच त्यांना हसायला येत होतं की ते आपण पण करतो आणि ते असे समोर दिसत आहेत. तर या कार्यक्रमाबद्दल धन्यवाद. असेच कार्यक्रम करत राहा.
आजचा तळेगाव दाभाडे झालेला चिकू पिकूचा प्रयोग खूप सुंदर झाला. कलापिनीत आम्ही बालभवन घेतो इथे. त्या बालभवनच्या मुलांना खूप उपयोगी पडणाऱ्या अशा गोष्टी आम्हाला इथे कळाल्या आणि हे खेळ सगळे पूर्वी खेळलेले होतो, आम्ही खेळलो होतो, पण आजकाल हे खेळ मागं पडत चालले आणि त्याचं पुन्हा पुनरुज्जीवन चिकू पिकूमुळं झालं आणि आता हे खेळ मुलं नक्की घरी खेळतील याचं नक्की आम्हाला कौतुक आहे आणि आम्ही त्या खेळांचा इथे वापर करू आणि खेळ घेऊ. खूप सुंदर प्रयोग झाला, याचे खूप प्रयोग होत आणि शुभेच्छा.
आजचा तळेगावमधला चिकू पिकूचा प्रयोग खूप सुंदर झाला. साध्या घरातल्या सोप्या छोट्या छोट्या गोष्टींमधनं आपल्याला कसं मुलांचं मनोरंजन करता येईल आणि आजच्या मोबाईलच्या युगामध्ये ही चिकू पिकूची पुस्तकं आहेत किंवा त्या दोन ताया होत्या, त्या अगदी दोन छोट्या लहान मुलींचा जणू आम्हाला पण भास होत होता आणि मुलांनी पण खूप छान मजा घेतली त्याची, पालकांनीही घेतली. आम्ही ॲज अ टीचरसुद्धा आम्हाला खूप त्याच्यातनं नवीन नवीन आयडियाज मिळत गेल्या. आणि आज खरंच मोबाईलचं जे काही पसरलेलं आहे वेड, त्याच्यापासून एक अर्धा तास तरी मुलांना आपण कसं बाजूला करू शकतो याचं एक उत्तम मार्गदर्शन आज इथे या चिकू पिकूच्या कार्यक्रमामुळे आम्हाला मिळालं. तुमच्या पुढील वाटचालीला खूप खूप शुभेच्छा. असेच अजून उत्तरोत्तर तुमचे कार्यक्रम वाढत जाऊ देत आणि वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या शहरात, गावात हे होऊ देत.